अ, मित्रांनो नमस्कार. Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. तेवीस तारीख तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी किवळ येथे कराड उत्तर केसरी हे मैदान भरणार आहे. तर ते ते मैदान कसं होणार आहे त्याची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर आयोजक आहेत दादा, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव मोहित मानसिंग काटे.
बर.
मनोदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे किवळ, तालुका मसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी कराड उत्तर केसरी दोन हजार चोवीस हे पर्व दुसरं आहे मैदानाचं.
हं, हं, हं.
हे मैदान होणार आहे.
बर
त्या मैदानाची रूपरेषा अशी आहे की तीन लाख, दोन लाख, एक लाख पंच्याहत्तर हजार, पन्नास हजार, पस्तीस, पंचवीस अशी पहिली सात बक्षिसं आहेत.
बर
तसेच गट पाससाठी चार हजार हे आपलं बक्षीस आहे. प्रत्येक बक्षिसाला दोन डाली आहेत आणि सन्मानचिन्ह गट पासला पण दोन दोन सन्मानचिन्ह आहेत.
बर. आ हं.
ओपनचं मैदान आहे.
अ, कसं फाटी किती आहेत तुमच्या साधारणतः, कसं होणार? हां.
साधारण दहा फाट्या आहेत आमच्या, हजार फुटाची फाटी आहे.
हं, हं. बरं. आणि अ, समालोचक आणि अ, झेंडापंच म्हणून कोण असणार आहे काय?
झेंडापंच म्हणून दानवडे बापू आहेत, समालोचक म्हणून किरण भिसे आणि मोरे सरकार आहेत पेडगाव.
हं, हं. बरं. आता एवढं तुमचं मोठं बक्षीस आहे आणि एक मोठं मैदान होणार आहे, मग त्याची तुम्ही काय काळजी घेणार आहे? म्हणजे कसं पार पाडणार, कसं घेणार काय तुम्ही?
आम्ही मैदानाची काळजी पहिल्या पर्वाचं ज्यावेळेला आम्ही मैदान घेतलं त्यावेळेला आमच्या मैदानाचं नाव लौकिक असं झालेलं की पूर्ण पारदर्शक आम्ही मैदान घेतलेलं आहे.
हं,
म्हणजे मागच्या वर्षी पण आमच्या मैदानामध्ये कुठलीही कसलीही प्रकारची कोणाची तक्रार आली नाही. आम्ही यंदा पण त्या गोष्टीची काळजी घेणार आहे.
हं.
सगळे निर्णय आमचे कॅमेराच्या दृष् द्वारे घेतले जाणार आहेत स्क्रीनवर.
बरं. आ
पारदर्शक मैदान हेच आमचं घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं आहे. सर्वसामान्य सगळे जे बैल मालक आहेत सगळ्यांना
बरं बरं. आणि साधारणतः किती वाजता मैदान चालू होईल काय त्याचं?
सा साधारण सकाळी नऊ वाजता मैदान चालू होईल.
बरं. आणि गाडा मालकांना काय संदेश द्याल, म्हणजे कधी अ, म्हणजे कसं काय, आणि तुमची जी नोंदणी असणार ती कशी असणार नोंदणी काय?
नोंदणी आमची ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पद्धतीची आहे.
हं,
गाडा मालकांना एक संदेश आहे की मैदान हे पूर्ण पारदर्शक होणार आहे. आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे त्याच्या पूर्ण नियमाशी धरून हे मैदान होणार आहे.
हं. बरं
पूर्ण बैलगाडा संघटना आपली जी आहे ती त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यांचा सन्मान देखील आम्ही त्या ठिकाणी त्या दिवशी करणार आहे.
बरं. आणि आपल्या मैदानाचा पल्ला किती अ, फुटाचा आहे?
एक हजार
एक हजार फूट. बरं. आणि अ, कसं काय म्हणजे अ, लवकरात लवकर मैदान घेण्यासाठी काय प्रयत्न करणार तुम्ही म्हणजे? अ,
गाड्यांची नोंदणी जर आमच्या अगोदर झाली तर आम्ही अगदी आठ वाजल्यापासून म्हटलं तरी मैदान दिवसासहित जेवढं होईल त्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे.
बरं. आणि आपली नोंदणी क किती अ, म्हणजे रुपये किती न- आपले प्रवेश फी किती आहे?
आपली प्रवेश फी दोन हजार रुपये आहे.
दोन हजार प्रवेश फी. आणि किती वाजेपर्यंत चालणार ही प्रवेश फी काय?
प्रवेश फीचं तसं काय नाही, साधारण आम्ही बारा एक वाजेपर्यंत, म्हणजे डेडलाईन काय आम्ही दिलेलीच नाही. म्हणजे खरं हे करायचं म्हणलं तर डेडलाईन आम्ही दिलेली नाही आहे, पण तरी पण लवकरात लवकर जेवढं चालू होईल तेवढं चांगलं आहे.
बरं बरं बरं. बारीक ड्रायव्हर पण आहेत आपल्यासोबत. बारीक ड्रायव्हर काय सांगाल अ, प्रत्येक आता?
बोला की. अं, मैदानाचं म्हणजे मागच्या वर्षी जे मैदान झालं त्यांचं अतिशय उत्कृष्ट झालं मैदान आणि पारदर्शक झालं.
हां. हं,
आणि ह्याही वर्षी बक्षिसात वाढ करून महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गट पास होणाऱ्या गाडीला प्रत्येक चार हजार रुपये, म्हणजे प्रत्येक गोरगरिबाच्या गाडीला न्याय मिळेल.
हं, हं.
आणि म्हणजे अं, सांगायचा एक उद्देश म्हणजे तुम्हाला की गोरगरीब रिकाम्या हाती जातोय ते आपले चार पैसे आपलं भाडं थोडं त्यांचं निघून आपल्या आनंदाने जाते, एवढं सांगेल.
बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच. आणि ब- गाडा मालकांना काय सांगाल तुम्ही, संदेश द्याल मग येण्याबाबतीत काय सांगाल?
अं, मैदान अतिशय उत्कृष्ट आणि चांगलं मैदान आहे. मी मागच्या वर्षी जाऊन आलो त्या मैदानातनं आणि प्रत्येकाने आपापल्या गाड्या घेऊन आपलं हजेरी लावली लावावी आणि मैदान पारदर्शक होते आणि अं, यात्रा कमिटीला आपलं त्यांनी सहकार्य करावं.
हं, हं. बरोबर. हं. हं. बरोबर. बरं, हे मैदान घेण्यामागचा उद्देश काय नक्की, म्हणजे काय?
उद्देश काय, मेन आता ज्या जेव्हापासून बैलगाडी शर्यती चालू झाल्या तेव्हापासून सर्वसामान्य शेतकरी, म्हणजे कोणी शेतकरी कुटुंबातला माणूस असू दे, त्याला नाद म्हणा किंवा उत्पन्नाचं साधन म्हणा, सगळ्या गोष्टीतून सगळ्या चार लोकांना या दृष्टीतून चार पैसे मिळायला लागले.
हं. हं. बरोबर. बरं.
आणि आपण शेवटी खिलारचं हे केलं पाहिजे. आज जात बैलगाडी शर्यत चालू झाली नसती तर खिलार राहिलीच नसती.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं आमचं ते आहे की खिलार हा वंश वाढावा, त्याच्या नादाने तरी निदान ती प्रजाती टिकून आहे.
बरोबर. हं, हं. बरं, आता मला तारीख आणि वार कोणताही सांगा, म्हणजे प्रेक्षकांना.
आपलं मैदान मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी होणार आहे.
हां. हां. हं. तर नक्कीच मित्रांनो, हे मैदान एकदम चांगल्या पद्धतीने पार पडेल हीच तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.